नथुराम गोडसेंच्या गोळीने गांधीजींची हत्या झाली नाही, रणजीत सावरकरांच्या दाव्याने खळबळ. नथुराम गोडसेच्या पिस्तुलातून झाडलेल्या गोळीने महात्मा गांधीजींची हत्या झालेली नाही असा दावा रणजीत सावरकर यांनी केलाय. तपास नीट झाला नाही, त्यामुळे गांधी हत्येचा फायदा नेहरू घराण्याला झाला असं सावरकर म्हणाले. फॉरेन्सिक तपासातून आपण हे वक्तव्य करत आहोत असं त्यांनी सांगितलं. गांधी हत्येनंतर वीस वर्षांनी जसं कपूर कमिशन नेमला तसा दुसरा कमिशन नेमून दडपलेले पुरावे बाहेर काढावेत अशी मागणी त्यांनी केली आहे. शहात्तर वर्षापूर्वी अशी घटना घडली ज्यामुळे जगाचं राजकारण बदललं, त्याचा डाग सावरकर यांच्यावर लागला. नथुराम गोडसेने महात्मा गांधीजींची हत्या केल्याचं सांगितलं गेलं. मी कपूर कमिशनचा अभ्यास सुरू केला, तो अहवाल काँग्रेस सरकारने नाकारला नाही आणि स्वीकारला नाही. नथुराम गोडसे यांचं क्रॉस व्हेरिफिकेशन झालेलं नाही. नथुराम गोडसे यांनी मारलेल्या पिस्तुलातील गोळ्यातून महात्मा गांधी यांचा खून झाला नाही. पिस्तुलातून सुटलेल्या गोळीचा आकार वेगळा आहे. मी या सगळ्याचा अभ्यास केला आहे. दोन फुटांवरून अशा गोळ्या मारणे शक्य नाही. मारलेल्या गोळीचा अँगल देखील वेगळा होता. फॉरेन्सिकचा अहवाल ज्या गोळीवर आधारित आहे त्याचा फोटो जोडलेला आहे. पोलिसांनी पंचनामे खोटे बनवले आहेत. हे सगळं मी माझ्या पुस्तकात लिहिलेलं आहे. पोलिसांनी तपास नीट केलेला नाही. नथुराम गोडसे हे गांधी यांना मारायला आले होते हे शंभर टक्के खरं आहे. त्यांनी गोळ्या झाडल्या हेही शंभर टक्के खरं, पण नथुराम गोडसे यांच्या पिस्तुलातून मारलेल्या गोळीतून गांधींचा खून झाला नाही.
नथुराम गोडसे यांनी सांगितलं की मी गोळ्या झाडल्या, आम्ही गांधींना मारलं, त्याच्यामुळे त्याचं क्रॉस एक्झामिनेशन झालं नाही आहे, ते एव्हिडन्स फेस व्हॅल्यूवर स्वीकारण्यात आले. पण जेव्हा मी त्याचं विश्लेषण केलं तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की ह्या गोळ्या नथुराम गोडसेंनी मारलेल्याच नाही आहेत. या गोळ्या मुख्यत्वे फॉरेन्सिक मी अहवाल याच्यावर घेतलेला आहे. या गोळ्या ज्या आहेत त्या नथुराम गोडसेंच्या पिस्तुलातून झाडण्यात आलेल्या नाहीत. नथुराम गोडसे यांचं पिस्तूल नऊ एम एमचं होतं, तर गांधींच्या शरीरावर लागलेल्या गोळ्या त्यापेक्षा अतिशय लहान आकाराच्या होत्या.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.